नमस्कार, आपण पाहताय CBS news Marathi. पाहुयात विशेष बातमी. लक्ष्मीदेवी विद्यामंदिरमध्ये 10वी 12वी निरोप समारंभ संपन्न. लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंदमधील इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छांचा कार्यक्रम अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झालाय. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये 10वी 12वी शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे 9वी व 11वी विद्यार्थ्यांनी हा शुभेच्छा समारंभ आयोजित केला होता. कार्यक्रमासाठी संस्था सचिव माननीय आनंदराव भोसले, सामाजिक कार्यकर्ते माननीय अरविंद भाऊ केदार, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोल्याचे संचालक राम बाबर, संस्था सदस्य सौ रजनी भोसले व इतर मान्यवर हजर होते. 10वीतील तेजस्विनी कोडक, चैत्राली काळे, 12वीमधून स्वप्नाली कोडक, गंगामाई खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या शिक्षण संकुलानातून आम्हाला शिस्त व संस्कारांची जन्मभर पुरेल एवढी शिदोरी मिळाली आहे. येथील शिक्षक व शिक्षिका व संस्थेने आम्हाला स्वतःच्या मुलांसारखं जपलं आहे. सर्व शिक्षकांनी बोर्ड परीक्षेचा अभ्यासक्रम व्यवस्थितपणे घेतला. आठवड्यातून दोन वेळा घटक वाईज चाचण्या घेतल्या. यावेळी आमची परीक्षेची भीती कमी झाली आहे. प्रमुख पाहुणे माननीय अरविंद भाऊ केदार व माननीय राम बाबर यांनीही शिक्षण संकुलातील वातावरण, स्वच्छता व शिस्त यांचे कौतुक करून या शाळेतील विद्यार्थी निश्चितच जीवनात उंच भरारी घेतल्याशिवाय राहणार नाहीत असे मनोगत व्यक्त केले आहे. संस्था सचिव माननीय आनंदराव भोसले यांनी 10वी 12वी परीक्षेत तालुक्यात बोर्डात क्रमांक मिळवल्यास प्रत्येक 51,000चे बक्षीस जाहीर करून गुणवंतांना प्रोत्साहित केले. त्याचबरोबर प्राध्यापक विनायक कोडक, प्राचार्य हेमंत अदलिंगे यांनीही प्रथम क्रमांकांना बक्षीस जाहीर केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सुभाष असबे यांनी केले. सूत्रसंचालन सौ सुषमा ढेबे, अमोल केंगार यांनी केले. यावेळी प्राचार्य अदलिंगे यांनी 12वी वर्गासाठी दिनांक 2 मार्चपासून MST CET crash कोर्सचे आयोजन केले आहे हे सांगून पुणे येथील तज्ज्ञ प्राध्यापक प्रोजेक्टरवर लाईव्ह लेक्चर घेणार आहेत. प्रत्येक घटक शिकवून त्यांचे शंका निरसनही लगेच केले जाईल. त्यासाठी 30 विद्यार्थ्यांची एक बॅच असेल. सदरचा क्रॅश कोर्स अल्प फीमध्ये घेतला जाईल. संगणकाची सुसज्ज लॅब त्यासाठी वापरली जाणार आहे. लातूर, कोल्हापूर प्रमाणे कोर्सचा दर्जा ठेवला जाईल, असेही सांगितलंय. शेवटी मुख्याध्यापिका सौ पुष्पा महाकाळे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अभिजित पवार, प्राध्यापक आबासाहेब कोळी, प्राध्यापक सौ वर्षा जाधव, प्राध्यापक सतीश कांबळे, प्राध्यापक सत्यवान शेजाळ यांनी विशेष परिश्रम घेतलाय. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना अल्पोहार देण्यात आला. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.